देशभर निवडणूक तर होणार आहे, पण कल्याण लोकसभा मतदारसंघावरती विशेष जबाबदारी आहे. नुसता गाडायचा नाही, पाताळात गाडायचा. आणि असं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे की या शिवरायाच्या पवित्र महाराष्ट्रामध्ये गद्दार जे आहेत ते नुसते गद्दार नाहीत, तर शिवरायाच्या भगव्याशी गद्दारी करणारे, शिवरायाच्या भगव्याला गद्दारीचा कलंक लावणारे पुन्हा पुढच्या पिढ्यांमध्ये जन्माला येता कामा नयेत, अशा पद्धतीने त्यांना गाडलं पाहिजे. निवडणुकीच्या वेळेला मी परत येईनच, पण आजपासून कामाला लागा. आपला जो निष्ठावंत उमेदवार तुम्हाला मी देईन, होय आता मी निष्ठावंत देणार आहे, गद्दार देणार नाही, गद्दार देणार नाही. आता त्यावेळेला ती एक चूक माझी झाली, कारण आपल्या घरातले त्यांना मानत होतो, पण यांना धुणी भांडीच करायची होती म्हणून हे सुरतेला गेले, गुवाहाटीला गेले आणि त्या रोज दिल्लीची धुणी भांडी करतायत, म्हणून त्यांना त्याच्यात काही नवीन नाहीये.
जेव्हा यांना 2014 मध्ये उमेदवार सापडत नव्हता, जेव्हा शिवसेनेचा उमेदवार म्हणजे खासदार जो आहे हा पार्टी सोडून गेला, तेव्हा ही कल्याण लोकसभेची जागा कशी येईल निवडून हा प्रश्न त्या ठिकाणी मोठा उपस्थित होता. आणि त्यावेळेस जे आहे हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे आहे हे त्या ठिकाणी कुठलाही विषय न विचार न करता त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी उभं केलं. आणि त्या परिस्थितीमध्ये, खूप कठीण परिस्थितीमध्ये, विपरीत परिस्थितीमध्ये जे आहे ही निवडणूक आपण त्या ठिकाणी लढलो, आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. तेव्हा यांना कुठला उमेदवार मिळाला नव्हता त्या ठिकाणी, तेव्हा विचार नाही केला की आपल्या घरातील कोणाला तरी या ठिकाणी उभं केलं पाहिजे किंवा प्रचारासाठी जे आहे जेवढी ताकद लावली पाहिजे तेवढी ताकद त्या ठिकाणी लावली पाहिजे. जेव्हा आपल्याला सीट पाहिजे होती तेव्हा. आणि मला वाटतं 2014 झाली, 2019 मध्ये 14 मध्ये 2.5 लाखाच्या फरकाने लोकांनी निवडून दिलं, 2019 मध्ये जे आहे ते 3.5 लाखाच्या फरकाने निवडून दिलं. आता 2024 येत आहे तेव्हा तुम्ही काउंट करा किती लाखाच्या फरकाने लोक निवडून देतील. हे घराणेशाही जे आहे हे आमच्याकडे घराणेशाही नाही आहे. हे जेव्हा गरज लागली पार्टीला तेव्हा जे आहे पार्टीसाठी जे आहे ते आम्ही त्या ठिकाणी उभं राहिलो आणि विपरीत परिस्थितीमध्ये जे आहे कल्याण लोकसभेची सीट जी आहे ते त्या ठिकाणी निवडून आणली. आणि त्याचबरोबर घराणेशाहीचं बोलायला लागलं की वरळीची सीट जी आहे ते स्वतःच्या मुलासाठी ती जिंकता आली पाहिजे, त्याच्यासाठी दोन दोन सिटिंग आमदारांचा जो आहे हा बळी त्या ठिकाणी घेतला, त्या लोकांना घरी बसवलं जे निवडून येऊ शकत होते लोकांमधून, त्यांना मग नंतर स्वतःचा मुलगा निवडून आला पाहिजे त्याच्यासाठी दोघांबरोबर कॉम्प्रोमाइज केली. मग दोघांना स्वतःच्या मुलाचा मतदारसंघ सेव्ह करायला पाहिजे त्याच्यासाठी दोन दोन MLC दिल्या, ज्या दोन दोन MLC वरती साधा कार्यकर्ता जो आहे तो त्या ठिकाणी आला असता, स्वतःच्या मतदारसंघामधला वरळी विधानसभा स्ट्रॉंग करायला पाहिजे म्हणून केंद्रात देखील मंत्री देखील तोच दिला त्याच मतदारसंघातला. हे काय म्हणणार? आणि स्वतःच घरामध्ये सगळी पदं द्यायची, पक्षप्रमुख पद पण घरीच, युवा सेनेचं पण घरीच, परत त्या आजूबाजूचे नातेवाईक ते पण घरीच. अशा गोष्टी ज्या आहेत त्या या पार्टीमध्ये नाही आहेत.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आज देखील कार्यकर्ता म्हणून काम करतात, ते मुख्य नेत्याची जबाबदारी त्या ठिकाणी सांभाळत आहेत. आणि त्याचबरोबर जे आहे ते आमच्यामध्ये मला ते कधीच कुठला पद जे आहे ते त्या ठिकाणी प्रमुखाचं पद जे आहे ते देणार नाही आणि मी देखील ते घेणार नाही.